मी कुठ देवाच्या समोर आपण ज्यावेळेस नतमस्तक होतो आपण ज्या क्षेत्रात काम करतो देवानी आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे की आपल्या हातून लोकांची सेवा घडव तर ती सेवा यशस्वी लोकांची गरिबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हातून घडावी हीच माथा टेकून आम्ही जे काही मागितलंय ते मागतो यांनी म्हटलं आहे हे बघा या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी त्याच्यामुळं मला असं कुठही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ॲड मिळत नाहीत ॲडला रेट चांगला मिळत नाही त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित बरं एक स्तरावर नाही तीन स्तरावर सी आय डी एसआयटी आणि न्यायालयीन ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणानं चौकशी या ठिकाणी केली जाती इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण योजना होती ती बंद करण्याची चर्चा आहे या संदर्भात काय एक लक्षात घ्या मी दोन मी दोन वर्षे कृषी मंत्री असताना दोन वेळेस ही विमा योजना एक रुपयाची या राज्यात आणली एक वर्षात मी ज्यावेळेस राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसे सुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम राज्य आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला तर आठ हजार नऊशे कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटप केले आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धच रब्बीचं सीजन मला एक रुपयाच्या विम्याचा मिळाला होता कारण दीड वर्षच मी कृषी मंत्री होतो अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या पीक विम्यातून शेतकऱ्यांना दिले आता त्यावेळेस ह्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत मग गुजरात असेल अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वे वेगळा पर्याय देता येऊ शकतो का तर ता आयुक्तांच्या त्यावेळेसच्या ता कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा विचार होऊ शकतो का यावर अभ्यास करून त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती याच्यापुढे मला माहिती नाही आहे